दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड नगर परिषद ही आपल्या भोंगळ कारभारामुळे नेहमीच चर्चेत असते. चांदवडमध्ये नागरिक समस्यांनी हैराण झालेत. सामाजिक कार्याकडे नगर परिषद सर्रासपणे दुर्लक्ष करत असल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत. यामध्ये महिलांच्या व पुरुषांच्या शौचालय तुडुंब भरून अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. त्याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांची वेळेवर न येणे, काही ठिकाणी पाणी न येणे यासारख्या अनेक समस्यांनी चांदवडकर हैराण झालेत. त्यातच सोमवारपेठ येथे गेल्या सात ते आठ महिन्यापासून रस्ता काँक्रिटीकरणाचे काम सुरू असून काही वॉल टाकलेल्या ठिकाणी जमिनीपासून तीन ते चार इंचापर्यंत वॉलला सुरक्षा कवच म्हणून पाच सहा इंची गोल काळा पाईप टाकलेला आहे. यामुळे स्वामी समर्थ मंदिराकडे येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना त्या पाईपचा त्रास होतोय. त्याचबरोबर या पाईपच्या खटकीमुळे अपघातात देखील वाढ झाली आहे. या गोष्टीची नगर परिषद दखल घेत नसल्याने काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढे सरसावून वॉल पाईपला जाळून गरम करून सुरीने कापून पाईप जमीन लेवलला केलाय. यामुळे नागरिकांचा अडथळा दूर झालाय. यामुळे नागरिक समाधान व्यक्त करताय.
नगरपालिका चांदवड सहा महिन्यांपूर्वी चांदवडच्या रस्त्याचे कामं झालेले होते, परंतु सदर कामाच्या मध्ये काही ठिकाणी पाण्याचा कॉकसाठी त्यांनी पाईपची व्यवस्था केलेली होती, परंतु या प्लॅस्टिकचे पाईप त्यांनी लावल्याच्या नंतर तो तीन ते चार इंच वरती होता. आणि आमच्यासमोर श्री स्वामी समर्थ मन मंदिर असून आणि गणपती बाप्पाचं देखील मंदिर आहे आणि या सगळ्या मंदिरामध्ये भाविकांची रोज ये जाय असते, जास्त प्रमाणामध्ये वर्दळ असते, परंतु सदरच्या पाईपमुळे बरेचसे गाड्या टू व्हीलर किंवा बाई व माणसे या ठिकाणाहून येताना जाताना बऱ्याच पडले, परंतु सदर बाबतीमध्ये नगरपालिकेकडनं कुठल्याही प्रकारची व्यवस्था करता आली नाही. आणि सदरचे आज काम श्री राजू काका बोरसे यांनी स्वतःच्या अ, घरून अ, साहित्य आणून तर तो पाईप वगैरे कापलेला आहे, अ, परंतु सदरचे काम हे अ, माणसांना करावं अ, लागतं. यासाठी नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत योग्य काम केलेले नाही. तरी देखील सदरची अ, अ, सदरच्या अ, कामांची रूपरेषा लक्षात घेऊन नगरपालिकेने विकासाच्या अ, अ, कामातून चांदवड गाव स्वच्छ व सुंदर व विकसित अ, करावे, हीच फक्त आमच्या अ, नागरिकांची अ, मागणी आहे.
मी असं म्हणतो की आज चार महिन्यापूर्वी अ, सोमवारपेठेत अ, सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडचं काम झालं. त्या टायमाला पाईपलाईन टाकली होती. त्यामुळे तो जो अ, पाईप टाकलेला आहे तो इतका असा वर होता. तो पाईप इतका वर असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या बाया, अ, स्त्रिया, माणसं, हे मुलं आणि हे पडत होते आणि आणि ग ठेस लागून पडत होते आणि काही मोटरसायकलीसुद्धा स्लिप होत होत्या. त्या अनुषंगाने आम्ही आज असं असं केलं का हा पाईप आता कट करायचा, तो थोडा जाळून आणि याच्याने कट केला, तो सुरीने कट करून आणि तो पूर्ण लेवलमध्ये आणलेला आहे. या या नगर परिषदचं प्रशासन पूर्ण झोपलेलं आहे असं मला एकंदरीत त्याच्यातून वाटतं बाबा.
मग आपण नगर परिषदेला काय सूचना कराल?
का बा अशा ठिकठिकाणी जे पाईप आहे वर ते कट करण्यात यावे, वेळोवेळी त्याची काहीतरी दखल घेतली पाहिजे. काही काही ठिकाणी गजं पण वर आलेले आहे, ते बी कट करण्यात यावे. दत्त जयंतीच्या टायमाला भरपूर महिला पडल्या होत्या इथं सप्ताह असल्यामुळे स्वामी समर्थ केंद्रामध्ये.
धन्यवाद आपण दक्ष न्यूज संघ संवाद साधल्याबद्दल.
दरम्यान कापलेल्या वॉलच्या ठिकाणी पाईपला नगर परिषदेने लोखंडी झाकण बसवावे अशी मागणी नागरिकांनी केली असून आता तरी चांदवड नगर परिषद हे काम करेल की आपला भोंगळ कारभार तसाच सुरू ठेवेल हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.